नागपुरात उद्यापासून हिवाळी अधिवेशनाची धामधूम. स्थानिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अधिवेशन तापणार. विरोधकांचा चहापान बहिष्कार, सरकारला घेरावाची तयारी. शेतकरी प्रश्न पुन्हा केंद्रस्थानी, कर्जमाफीवर नव्या सवालांची मालिका. महापालिका, जिल्हा परिषद निवडणुकांचा दबाव अधिवेशनात जाणवणार. नागपूर. राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन उद्यापासून नागपुरात सुरू होत असून यंदाचे अधिवेशन स्थानिक निवडणुकांच्या उंबरठ्यावर अत्यंत तापलेले राहण्याची चिन्हे आहेत. नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकांनंतर भाजप शिंदे गटात निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील समन्वयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शेतकऱ्यांचा वाढता असंतोष, कृत्रिम दरकपातीचे आरोप, नैसर्गिक आपत्तीतील नुकसान भरपाईचा विलंब आणि कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा अधिवेशन ढवळून काढणार आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनानंतरही तीस जूनची मुदत जाहीर करून सरकारने दिलासा दिल्यासारखे दाखवले तरी विरोधकांना ते पुरेसे वाटत नाही. महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका जाहीर होण्याच्या दारात असल्याने राजकीय पक्षांचा संघर्ष सभागृहात आणखी तीव्र होणार आहे. सरकारची वर्षपूर्ती झाल्यानंतर त्याच्या निर्णयांचे परीक्षण करताना विरोधक आक्रमक भूमिकेत दिसतील. सध्या दोन्ही सभागृहांत विरोधी पक्षनेता नसल्याने विरोधक मोठ्या शक्तीने एकत्र आले आहेत. या अधिवेशनात अकरा विधेयके मांडली जाणार असून सहा अध्यादेश आणि पाच नवीन विधेयकांचा समावेश आहे. पहिल्याच दिवशी पुरवणी मागण्या मांडल्या जातील. उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री संजय शिरसाट व इतरांवर झालेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांवरून सरकारला कोंडीत पकडण्यासाठी विरोधक सज्ज आहेत. अधिवेशनाच्या औपचारिक चहापानावर विरोधकांचा बहिष्कारही राजकीय गडबडीत भर घालत आहे.